मंडळी, आजच्या या युगात पैशाशिवाय काहीही होत नाही. अगदी छोट्या छोट्या गोष्टींपासून ते डॉक्टरांपर्यंत सर्वांनाच पैसे लागतात. म्हणून तर आज आपण जाणून घेणार आहोत की धनवृद्धीसाठीचे काही काही सोपे उपाय. आपल्या व्यवसायाच्या स्थानी व्यापार वृद्धी यंत्राची स्थापना करावी. रोज महालक्ष्मी मंत्राचाही जाप करावा. कोणता आहे तो मंत्र? ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा जप केल्याने नक्कीच फायदा होतो. त्याचबरोबर आपल्या दुकानात किंवा ऑफिसमध्ये गायीच्या पुढे उभं राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक श्रीकृष्णाची तसबीर नक्की लावावी. त्यामुळे उधारी लवकर वसूल होते असं म्हटलं जातं. व्यापारात सफलता मिळावी म्हणून कामावर जाण्यापूर्वी अकरा रुपये एका गुप्त जागी ठेवावेत. घरी आल्यावर ते गरीबाला दान द्यावे. त्यामुळे व्यापारात सफलता लाभते असं म्हटलं जातं. गहू दळायला देण्यापूर्वी त्यामध्ये केशराचे दोन दाणे टाकून अकरा तुळशीची पानं टाकून ते पीठ पोळीसाठी वापरलं जावं. त्यामुळे सुद्धा धनवृद्धी होते असंही सांगण्यात येतं. त्याचबरोबर व्यवसायात उन्नती व्हावी म्हणून शुक्रवारी एका लाल वस्त्रामध्ये पाच गोमती चक्र बांधून ती ऑफिसच्या दरवाजावर बांधावीत. व्यवसायात उन्नती होते. गल्ल्यामध्ये, तिजोरीमध्ये किंवा कॅशबॉक्समध्ये एक स्फटिकाचे कासव, सोन्या चांदीचे नाणे किंवा अखंड अक्षदा ठेवण्याने सुद्धा Lakshmi चालत येते असं म्हटलं जातं. पिंपळ वृक्षाला पाणी घालावं, त्यामुळे धनवृद्धी होण्यास मदत होते. आणि त्या पाण्यामध्ये साखर, तूप, दूध नक्की घालावं, ते प्रभावी आणि परिणामकारक ठरतं. Lakshmi आणि केरसुनी यांचा संबंध आहे. शास्त्रवचनाप्रमाणे केरसुनी किंवा झाडूला पाय लावण्याने लक्ष्मीचा अपमान होतो. केरसुनी ही घरातील कचरा साफ करते आणि कचरा हा दारिद्र्याचे प्रतीक मानला जातो. ज्या घरात स्वच्छता नांदते तिथेच माता लक्ष्मीचा वास असतो. सुखशांती ही त्याच घरात राहते. या उलट जिथे घाण आणि अस्वच्छता असते त्या घरातील Lakshmi निघून जाते आणि अलक्ष्मी जवळ येते अशी मान्यता आहे. अशा घरात राहणाऱ्यांना नेहमी पैशाची चणचण भासते. यासाठी आपलं घर नेहमी नीटनेटकं, आवरलेलं आणि स्वच्छ ठेवावं, म्हणजे माता Lakshmi आपल्यावर प्रसन्न होते. केरसुनी आणि झाडू यांचे काम संपल्यावर ते अशा ठिकाणी ठेवावे की त्यावर कुणाची दृष्टी पडणार नाही. त्यांना अशा ठिकाणी ठेवावं की कुणाचा पायही लागणार नाही. चुकून केरसुनीला पाय लागला तर लक्ष्मीची क्षमा याचना करावी. केरसुनी आणि झाडू उभा कधीही ठेवू नये. त्याचबरोबर घराबाहेर तो कधीही झटकू आणि जाळू नये. नवीन केरसुनी अथवा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच काढण्यास सुरुवात करावी. Lakshmi चालत घरी येते असं म्हटलं जातं. पैसा, धन सर्वांनाच हवा आहे. काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होतं, तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही म्हणावा तसा पैसा मिळत नाही. अशा वेळी काही नियमांचं पालन केल्यास तुमच्या परिवारात आणि घरात लक्ष्मीची कृपा नक्कीच होते. वास्तुशास्त्रानुसार सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे घरातील सर्व वस्तू योग्य जागी ठेवल्या जाणं.
अशा सोप्या उपायांनी तुम्ही तुमच्या व्यवसायात नक्कीच प्रगती करू शकता. Lokmat Bhakti चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.